ISO द्वारा प्रमाणित Maharashtra Police News 24.live. मालवाहतूक वाहनाच्या अपघातात वाहन चालक गंभीर जखमी. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra Police News 24. Mahur तालुक्यातील किनवट माहूर महामार्गावर दिनांक 25 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 5 वाजेच्या सुमारास सारखणीवरून 3 किलोमीटर अंतरावर पालाईगुडा फाटा येथे सकाळी 5 वाजेच्या सुमारास KTC कंपनीचा मालवाहतूक ट्रक वाहन टायर बगासाठी थांबला होता. दुसऱ्या मालवाहतूक JK कंपनीचा ट्रक वाहन चालक अमजद पठाण सारखणीकडून माहूरकडे जात असताना वाहन चालक अमजद पठाण झोप लागली म्हणून गाडीचा अपघात झाला. वाहन चालक अमजद पठाण गंभीर जखमी स्थानिकांनी माहूर येथील रुग्णालयात दाखल केले. सदरील तज्ज्ञ तपासकडून अपघाताचे कारण झोपीमुळे झाले. वाहन चालक सदरील घटनेत कोणतीही जीवितहानी अद्याप झालेली नाही. Maharashtra Police News 24साठी माहूर तालुका प्रतिनिधी सलीम अजित शेख. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.